नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, ह्यो आमच्या गावातून पलीकडच्या गावात वाडोस या गावात जाण्यासाठी असणारो ह्यो या ओढ्यावरचो साकव हा. साकव तुम्ही बघू शकतास. साकवाची परिस्थिती पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतास. साकवावर असलेले हे पत्रे खूप आता जुने झाले, जीर्ण झालेले होत. त्याच्यामुळे तेव्हा त्यांका भोक्षे पण असे पडलेले होत. बघू शकता ह्या पत्र्यांची काय परिस्थिती झालेली आहे. आणि मित्रांनो, ह्यो पत्रो बघा, ह्या पत्र्यावर जर चलता चलता कोणाचो होय पाय पडलो तर ह्यो पत्रो ह्या दुसऱ्या बाजून इकडून उचालता आणि केव्हाही ह्यो पाय आतमध्ये जा आणि एखाद्याच्या पायाक गंभीर इजा होण्याची, दुखापत होण्याची शक्यता असा. सावकाश ये बाबा. हे बघा, साकवावरसून सांभाळून येवचा लागता, काठी टेकीत टेकीत. तर पत्र्यांचो काय भरोसो नाही, पाय वगैरे जर बोक्षात जायत त्या तर पाय पत्रो लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, गावातील जवळपास 70% माणसा ह्या साकवाचा वापर करतात. ह्याच साकवावरून पलीकडच्या गावात ग्रामपंचायत म्हणा, तसेच हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये जाणारी मुला, रेशनवर जाणारी माणसा, तसेच इतर माणगाव बाजार, कुडाळ, सावंतवाडीक जाणारी माणसं याच साकवाचा वापर करून पलीकडे जायत असतात. त्यामुळे ज्या गावातले जे कोण पुढारी असत वेगवेगळे, मग ते कोणत्याही पक्षाचे असोत, तसेच ग्रामपंचायत सदस्य यांका विनंती आहे की त्यांच्याने लवकरात लवकर तात्काळ या साकवाची दुरुस्ती करावी. यामुळे जर कधी कोणाची एखादी दुर्घटना होण्यापासून बचाव करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.